मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुमच्या खूप साऱ्या कमेंट असतात की आपल्या भागातील किंवा ग्रामीण भागातील खानदेशामध्ये जर कोणाचे मॉडर्न टाईप जर फार्म असेल, गोट फार्म वगैरे, तर आम्हाला नक्की दाखवा. तर मित्रांनो, आपली दुसरी विजिट आहे या फार्मवरती. गावाचं नाव आहे निमडाळे, तालुका जिल्हा धुळे. मित्रांनो, या फार्मवरती आपण आलेलो आहे. इथं आज तुम्ही पाहू शकता मित्रांनो, विक्रीसाठी सोजतमध्ये आंडू आणि खस्सी असे दोन प्रकारचा मित्रांनो तुम्हाला बोकड वगैरे पाहायला भेटणार आहेत. जर कोणाला आता इथून पाच महिन्यामध्ये मित्रांनो सत्तावीस मे ची समजा बकरी ईद आहे, मे महिन्यामध्ये बकरी ईद आहे आणि तुम्हाला जर इथून हा माल घेऊन तुमच्या फार्मवरती ठेवायचा असेल, पाच महिने चार महिने जर तुम्हाला वागायचं असेल, त्याचं वजन वगैरे गेन करत असेल, तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर खरेदी करू शकतात. किंवा ज्याला कोणाला मित्रांनो जास्त माल लागत असतो बकरी ईदसाठी, तर त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधायचा. तुम्ही बघू शकता माझ्या सोबत अवतीभोवती सगळा हा जो माल दिसतोय हा सगळा तुम्हाला सोजत मध्ये आंडू आणि खस्सीचा माल पाहायला भेटतोय. आपल्यासोबत मालक पण जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहे की कसं काय असणार आहे वगैरे. शेठ नमस्कार, अं, तुमचा परिचय सांगा सगळ्यात अगोदर.
नमस्कार. विजय गंगाराम पाटील, मुक्काम पोस्ट निमडाळे, तालुका जिल्हा धुळे.
बरं, किती लॉट आहे आपल्या पाशी?
हा तीस आंडू आहेत आणि तीस कच्ची आहेत.
तीस आंडू आहेत, तीस कच्चे आहेत. अं, दाताला किती असतील बोकडे?
दाताला आता आहेत ते दोन प्लस आहेत.
दोन प्लस आहेत का? बरं, तर अं, मित्रांनो याच्यात काही दोन प्लस आहेत, काही चार असतील किंवा काही सहा असतील, जे असतील पण कुर्बानीला सगळे चालणारे बोकड आहेत. तुम्हाला एक एक बोकडांची क्वालिटी वगैरे पण मी अं, दाखवणारच आहे. त्या अगोदर अं, तुम्हाला सांगू इच्छितो, हा जो पूर्ण पत्ता आहे हा तालुका जिल्हा धुळे, निमडाळे गाव शिवारामध्ये हा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. ज्याला घ्यायचा असेल फक्त त्यानेच कॉल करायचा, विनाकारण कोणीही कॉल करू नये, हे सगळ्यात अगोदर सांगणं आहे. आणि याच्यामध्ये ज्याने जास्त बल्कमध्ये ऑर्डर घेतली, क्वांटिटी मध्ये ऑर्डर घेतली, तर त्याला रेटमध्ये नक्कीच अं, चांगल्या रेटमध्ये माल वगैरे भेटणार आहे. तर तुम्हाला क्वालिटी वगैरे मी दाखवतो. तर मित्रांनो तीस बोकड इथं तुम्हाला अंडू पाहायला भेटतील. हा लय गरम आहे, माग लागतो हा, जबरदस्त गरम बोकड आहे तो. हे बघा. <laughs> त्याच्यानंतर इकडे काही बोकड तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, अंगावर येतो फक्त तो, लाड करतो, मारत वगैरे नाही तो. हे बघा, झालर पट्ट्याचा बोकड एक गरम आहे. हा, त्याच्यानंतर इकडे तुम्हाला माप पाहायला भेटणार आहे मित्रांनो. इकडे बघा, तुम्हाला पाहायला भेटेल काही खस्सीत, तीस बोकड खस्सीत. जर कोणाला खस्सी बोकड लागत असेल मित्रांनो, इथून जो पुढचा टाइम असणार आहे पाच महिने, तुम्हाला अजून चार पाच महिने ईद आहे, तर ईदच्या काळामध्ये मित्रांनो तुम तुम्ही अजून यांचं चांगलं वेट गेन करू शकता आणि तुम्ही चांगला पैसा हा बनवू शकतात. मला भरपूर लोकांच्या कमेंट होत्या की आम्हाला मोठे बोकड पाहिजे ज्या ह्या कुर्बानीसाठी कामाचे असतील असं, तर हे का तुम्ही ह्या कामासाठी, ह्या कु- कुर्बानीसाठी कामाचे बोकड तुम्हाला अं, हे घ्यायला भेटतील. हाईट वगैरे तुम्ही पाहू शकतात, हे कमराच्या वरच हाईट याच्यावाली. आपण इथं काय टेप लावून राजस्थान सारखं नाहीये, इथं किलोवर देखील नसणार आहे. इथं फक्त मित्रांनो तुम्हाला क्वालिटी पण बोकड वगैरे घ्यावं लागणार आहे. तुम्ही पाहू शकता, इकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, म्हणजे टोटल असं धरून चला तुम्ही चार सहा असे बोकड तुम्हाला हे. आता बघा, हा पण तुम्हाला गुजरीमध्ये पाहायला भेटणार आहे, क्वालिटी खस्सी बोकड आहे.
फुल कुर्बानीला चालणारे बोकड आहेत. कुठल्याही प्रकारे कान कापलेलं नाहीये, शिंग मुडलेलं नाहीये, लंगडा नाहीये, फुटका नाहीये, काही विषय नाहीये. सगळे क्वालिटीचे बोकड तुम्हाला हे पाहायला भेटणार आहेत. किमती वगैरे तुम्हाला या फोनवरती फोनवरती सांगशाल का कसं? फोनवरती ठीक आहे. तर मित्रांनो किमती वगैरे या फोनवरती तुम्हाला कळवल्या जातील. वजन वगैरे किती असणार आहे शेठ?
वजन आहे पासष्ट ते सत्तर किलो.
पासष्ट सत्तर किलो, पासष्ट सत्तर किलो मित्रांनो वजन वगैरे असणार आहे. बरोबर. फुल जंगलामध्ये फिरणारे जर तुम्हाला ब्रीडर घ्यायचे असेल तुमच्या शेळींसाठी सोजतचे, तर मित्रांनो तुम्ही सोजतचे ब्रीडर पण घेऊ शकतात. हे बघा बोकडांची क्वालिटी वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. टोटल साठ बोकड आहेत, तीस खस्सी, तीस आंडू. हे बघा हे आंडू बोकड आहेत. हे तुम्ही तुमच्या शेळींसाठी हे बोकड घेऊ शकतात. हे बघा क्वालिटी बोकडांची इकडे पाहू शकतात तुम्ही. ज्याला कोणाला ज्याच्यापाशी चारा असेल अजून पाच महिन्यामध्ये इथे चार महिन्यामध्ये इथे चार पाच महिने तुम्ही सांभाळून हे बोकड जास्त किमतीने विकू शकतात. अजून जास्त आता ऑलरेडी त्यांचं साठ ते सत्तर किलो वजन असणार आहे. अजून तुम्ही वजन चांगलं वाढवू शकतात. दानावर जर ठेवला तर तुम्ही अजून यांना. हे बघा चार दात सहा दात बोकड तुम्हाला पाहायला भेटेल. काही असतील आठ दात पण एक दोन असतील, पण बाकी सगळे चार दात सहा दात पाहायला भेटतील तुम्हाला. खस्सी पण आहेत, तुम्ही खस्सी बोकड घेऊ शकतात. आंडूल घ्यायचे असेल आंडूल घ्या तुम्ही. तर मित्रांनो जसं आपण इथं मागच्या वर्षी आलो होतो या फार्मवरती, एक लॉट जो होता तो आपण दाखवला होता, एक लॉट त्यांचा पूर्ण विक्री झालेला आहे. हा दुसरा लॉट त्यांनी परत आणला होता. हा दुसरा लॉट परत विक्रीसाठी आहे. त्याच्यातनं दोन चार बोकड असतील बहुतेक इथं, पण बाकी सगळा लॉट हा दुसरा असणार आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर बघा एवढं एकदम मॉडर्न टाईप इकडे त्यांचा फार्म आहे. इकडे गव्हाणी वगैरे कंपार्टमेंट केलेलं आहे. हे चाऱ्याचं नियोजन तुम्हाला इकडे पाहायला भेटणार आहे. इकडे हे कंपार्टमेंट तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा कप्पे केलेले आहेत, एकदम मॉडर्न टाईप हा सेटअप आहे मित्रांनो. बरोबर, हा सेटअप केलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हे बघा तुम्हाला पूर्ण बोकड दाखवतो. लवकरात लवकर व्हिजिट द्या. फक्त ज्याला घ्यायचं असेल त्याने संपर्क साधा, विनाकारण कोणीही संपर्क साधू नका. हे बघा हा मागे मागेच फिरतोय. <laughs> चला मारत नाही मित्रांनो तो, मागे मागे फिरतो तो.
नाही भारत
हे बघा, हा तुम्ही कुठून खरेदी केला शेठ हा माल?
हा सोजत राजस्थान.
सोजत राजस्थान वरून खरेदी केला. मित्रांनो सोजत राजस्थान वरून हा माल खरेदी केलेला होता. हे बघा पाहू शकता तुम्ही.
तर एक एक दाखवता येणार नाही म्हणून तुम्हाला असं पूर्ण दाखवते. बोकड वगैरे डायरेक्ट जंगलामध्ये चरायला जात असतात, म्हणजे इथून एक किलोमीटर दीड किलोमीटर अं, मा- इथं शेतामध्ये चरतात, रानामध्ये चरत असतात. हे बघा,
अरे सीधा धरणार, सीधा धरणार.
पाहू शकता तुम्ही. बघा,
अरे पिंढर लागली.
क्वालिटी वगैरे एक नंबर आहे, चांगली क्वालिटी आहे. चार दात, सहा दात, चार दात, सहा दात, दोन दात असे बोकड असतील. ते बघा तिकडे तो बोकड बघा काय करतो बघा तिकडे. हे बघा, बोकडांचे फुल व्हाईट आहेत, काही डॉट मध्ये आहेत.
एखादी बुकडे चालव कोणा. बोला आ आ
हे बघा.
हो तातावर रे. त्याच्यामध्ये.